परिसरात रहायचे असेल तर एक लाख रुपये दे अशी मागणी करत एकानं व्यावसायिकाच्या मुलास मारहाण केल्याची घटना घडली. तसेच संशयितानं व्यावसायिकाच्या घरावर व वाहनांवर दगडफेक करीत नुकसान केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात संशयित विराज उर्फ राज जगदीश जंगम याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैसे देण्यासाठी राहुल यांना दोन दिवसाची मुदत दिली, मात्र राहुल यांनी प्रतिसाद न दिल्यानं विराजने राहुल यांच्या मुलास गाठून सोमवारी सं सोमवारी सायंकाळी मारहाण केली. त्यानंतर संशयित विराजने राहुल यांच्या घरावर दगडफेक करीत खिडक्यांचे नुकसान केले.
एक तिवारी नावाचे सराफ बाजार येथे राहणारे ग्रस्त आहेत. ते गाडी गाडगे पुलाजवळ लावतात आणि त्यांचं काही दोन वर्षापूर्वी किराणा दुकान होतं. यातला जो आरोपी आहे तो त्यावेळी किराणा दुकानावर येऊन, जनरल स्टोअर होतं त्यावेळी तिथे येऊन वेगवेगळं साहित्य घेऊन जायचं, दमदाटी करून, बळजबरी करून. परंतु आता दुकान बंद केल्यापासून तो वेग दारू प्यायला किंवा वेगवेगळ्या सण उत्सवाला पैसे मागायचा. गेल्या काही दिवसापासून यांनी द न दिल्यानं तू आता सराफ बाजार इथं राहायचं असेल तर मला एक लाख रुपये दे अशी त्यांनी मागणी केली होती. आणि शनिवारी त्यांनी मागणी केली. दोन दिवसात त्यांनी मुदत दिली होती की मला होकार नकार कळव. त्यांनी काही कळवलं नाही म्हणून त्यांनी काल साय सायंकाळी तक्रारदाराच्या मुलाला मारहाण केली होती आणि तरीही त्यांनी काही पैशाची तयारी न दर्शवल्याने त्यांनी रात्री तक्रारदाराच्या घरावर आणि गाडीवर दगडफेक करून घराचं आणि घराची खिडकी तोडली आणि गाडीचे नुकसान केलेले आहे.
तसेच वाहनांवर देखील दगडफेक केली. या प्रकरणी विराज विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे. Guddu Shaikh, Disha news, Nashik.